नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असेल. करत ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. पावसाचं वातावरण कसं आहे? आता ही आपली गवारी पण चांगली आता उंच झालेली आहे आणि रोजच पाऊस. निसर्ग बदललेला आहे मित्रांनो, काळजी घ्या. 6 महिने पावसाळा, 6 महिने उन्हाळा, आतमधून हिवाळ्याचा पाठिंबा, आतून बाहेरून दोघांनाही पाठिंबा, असं मी म्हणते. मार्केटला गेले होते सहज, आपली आले तर म्हटलं आता आपल्याला इकडे आपण एक त्या दिवशी लसूण लावलं ना, अजून आता इकडे दुसऱ्या दिवशी लसूण लावायचं, तिकडे दुसरीकडे आपल्याला लसूण लावायचं आहे मित्रांनो. रोज पाऊस, रोज पाऊस. हा परिसर, हा एरिया तरसत होता पावसाला. तेव्हापासनं मी, जेव्हापासनं मी पाहते तेव्हापासनं पावसाचा फार कमी इकडे प्रमाण. आणि आता बघा ना, आता मी आपले गाया तिथपर्यंत घेऊन गेले आहेत. बघा इकडे दिसणार नाही, गाय आहेत. प्रणव तिथे बसलेला आहे. ही फार उड्या मारते म्हणून हिला सोडलं नाहीये. आणि आता ए चावू नको रे बाबा तू मला, ए मला चावू नको रे. अरे कुठे गेला रे, कुठे गेला रे, कुठे गेला? बघा लबाड नुसता चावतोय. पाऊस यायला लागला मित्रांनो, काय ह्या म्हणायचं पावसाला. धावत धावत जाऊ, शेडमध्ये बसू. पाऊस येत नाही इकडे शेडमध्ये. कसा येत नाही पाऊस, पहा कसा पाऊस आहे. बाबा तुझी मर्जी, तू राजा माणूस आहे, केव्हा येणार तेव्हा येणार, कसं पण ये, तुझी मर्जी. मी शर्ट ह्याच्यासाठी घालून ठेवलेला आहे हा कोट, की आपल्याला लसूण लावायला जायचं आहे. ह्याच्याबरोबर आणखीन एक घ्यायचा होता, कसं काय राहायला घ्यायचा, घेऊया अजून एक. काय पाय पुसायचं भिजतंय. ये पावसा ये बाबा, तुझी मर्जी, तू केव्हा पण ये केव्हा पण जा. मित्रांनो 2 दिवस मी व्हिडिओच नाही बनवू शकले, छोटे छोटे छोटा व्हिडिओ टाकलाय, त्याबद्दल क्षमस्व. असतात काही अडीअडचणी, तुम्ही समजून घ्या की खूपच मोठं काय असेल तरच व्हिडिओ आपला येत नाही, नाही तर काही करून मी छोटा तरी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करतेच. ए तिकडे जाऊ नको, ते पूजेचं सामान आहे आपलं, बाहेर चाल इकडे, चल बाहेर बाहेर, कराच कर, चल पराक्रम टंगडीवर करून द्याल त्याला लगेच तीर्थ, कराल ते काम शुद्ध. <laughs> ए इकडे, ए शुद्ध काम करणारे बाळा इकडे. पाऊस आला की त्याला कळतंय, इथे बसतो तो मस्तपैकी, इथे बसतो येऊन पावसामुळे.
पाऊस येतोय, पाऊस येतोय. असा हळूच यावं लागतं असं घरामध्ये. असा आला पाऊस. ये बाबा ये, तुला काय यायचंय ते ये. पावसा तुझी मर्जी. आता जायचं तर लसूण लावायला, ठीक आहे. नको तर नको. ये म्हटलं तर आले लावायला, नाही म्हटलं तर राहिला. ठीक आहे, मग काय करू मी, आराम करू असं म्हणतोस जेवण झाल्याबरोबर? ठीक आहे, ठीक आहे, करते आराम. आराम कुठे? अरे त्याचा व्हिडिओ काढते मी छोटासा, तेवढ्यातनं तर तो घरात कधी गेला तेच कळलं नाही मला. बसला घरामध्ये जाऊन, बसू द्या. पाऊस येतोय बाहेर. फक्त त्यांनी सू आणि शी करायचं त्याला कळावं, बाकी काहीच नाही आहे. तोही आमच्या घरातला आमचा सदस्यच आहे. चल तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते होते संते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.